मित्रांनो, आज जाणून घेऊयात ओडिसी नृत्यकलेविषयी. नृत्य जेव्हा देहाच्या हालचालींपलीकडे जातं, जेव्हा त्यात प्रार्थना, भावना आणि आत्म्याची आर्तता मिसळते, तेव्हा ते नृत्य नसतं, ती होते एक उपासना. अशा उपासकांची भूमी म्हणजे ओडिशा आणि इथूनच जन्मते ओडिसी नृत्य. ओडिसी नृत्य हे भारतातील सर्वात प्राचीन शास्त्रीय नृत्य प्रकारांपैकी एक. याचा उगम आहे जगन्नाथ मंदिराच्या देवपूजेपासून, जिथे महारी नावाच्या स्त्रिया देवासाठी नृत्य सादर करायच्या. त्यांचे पाय नव्हे तर त्यांचा आत्मा नाचायचा. ओडिसी म्हणजे शुद्ध सौंदर्य आणि भावनांची गूढता. इथं प्रत्येक मुद्रेमध्ये एक कथा लपलेली आहे, प्रत्येक नेत्राभिनयामध्ये भक्ती आहे आणि प्रत्येक पावलामध्ये देवतेशी संवाद साधण्याची उत्सुकता आहे, ओढ आहे. या नृत्यातील प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे त्रिभंग मुद्रा, म्हणजे शरीराच्या तीन भागांमधील नाजूक वळण, जिच्यातून व्यक्त होतं स्त्री सौंदर्याचं सौंदर्यशास्त्र. ओडिसीमध्ये नृत्य फक्त हालचाली नसतात, तर त्या असतात भाव, राग, रंग आणि रचना यांचा संगम. नायिका रुसलेली असो, कृष्णाच्या भेटीची आस असो किंवा भक्तीनं ओथंबलेला भाव असो, सगळं काही या नृत्यामध्ये समाविष्ट केलेलं आहे. आज नृत्य दिनाच्या निमित्ताने आपणही या ओडिसी नृत्यकलेचा आनंद घेऊयात, त्यातलं सौंदर्य आणि शास्त्र अभ्यासण्याचा प्रयत्न करूयात आणि या नृत्याच्या माध्यमातून देवाशी आपल्या भावभावनांचा गूढ संवाद करण्याचा एक प्रयत्नही करूया.